नमस्कार मित्रांनो, हे नाचताय कशाला, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसाची सुरुवात झाली की आठवण येते ती गड ट्रॅकिंगची. मग काय, आमच्या गँगने सुद्धा ट्रॅकिंगचा प्लॅन केला व आम्ही रेडी शेडी होऊन निघालो पालघर जिल्ह्यातील कोहोज किल्ल्याच्या दिशेने. आम्ही आमची फोर व्हीलर काढली व एन्जॉय करत करत किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो. तुम्हाला सुद्धा इथे यायचे असेल तर मुंबईहून पालघर स्टेशनला येणारी ट्रेन पकडा. पालघर स्टेशनवरून ऑटो रिक्षा किंवा ST बस सुविधा उपलब्ध आहेत. जर तुम्ही बाय रोडने येत असाल तर तुम्हाला मुंबईहून पालघर सुमारे 70 ते 80 किलोमीटर अंतर पार करावा लागतो. सुरुवातीला तिथे पोचल्यावर आम्हाला निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या कोहोज किल्ल्याचे छान असे दृश्य पाहावयास मिळाले. त्यानंतर आम्ही आमची ट्रॅकिंग सुरू केली व थोड्या काही अंतरावर गेले की एक छोटा पाण्याचा झरा वाहताना दिसला. पाण्याचा झरा क्रॉस करण्यासाठी आम्ही प्रत्येकाने उडी मारून किल्ल्याच्या दिशेने प्रस्थान केले. आणखी थोडं पुढे गेल्यावर किल्ल्यावर पोहोचण्यासाठी दोन पायवाट लागतात. एक पायवाट 5000 वर्षापूर्वी जुनी असल्यामुळे बंद झाली आहे व त्याच्याच बाजूला असलेली नवीन पायवाटच्या दिशेने आम्ही पुढे गेलो. पुढे गेले की असे अनेक पायवाट अलग अलग दिशेने जाण्या येण्यासाठी लागतात. मित्रांनो, अनेक पायवाट असल्यामुळे प्रश्न पडतो तो कोणत्या दिशेने जायचे. त्यासाठी किल्ल्यावर जाण्या येण्यासाठी अशा प्रकारे झाडांना काही लाल रिबीन बांधल्या होत्या. आम्ही त्या लाल रिबीनला फॉलो करत आणखी थोडं वर पोचलो व आम्हाला डोंगरावरून येणारा पाण्याचा छोटा झरा पाहावयास मिळाला. महत्वाची गोष्ट म्हणजे डोंगरावरून येणारा पाण्याचा झरा हा सतत वाहत असल्याने शुद्ध व पिण्यायोग्य होता. तसेच वाहणारे पाणी प्लस निसर्ग या दोघांचा समावेश झाला की एक सुंदर असे दृश्य पाहायला मिळते. तिथे सुद्धा असेच काही दृश्य तयार झाले असून आम्ही आमचे फोटो काढले. आणखी थोडं वर गेल्यावर आम्हाला निसर्गाच्या स्पर्शासोबत व्ह्यू पॉइंट बघायला मिळाला. सोबत खोल दरी सुद्धा पाहावयास मिळते. व्ह्यू पॉइंटवर आम्ही थोडा आराम करून आमचे काही फोटो व्हिडिओ काढून घेतले व पुढे प्रस्थान केले. किल्ल्याची उंची 3200 फूट असल्यामुळे आम्हाला चांगलं निसर्ग दर्शन आणि शारीरिक चॅलेंज अनुभवायला मिळाला. ट्रॅकिंग करताना काही ठिकाणी खूप चढ आणि खडी रस्ते येतात, त्यामुळे योग्य ट्रॅकिंग शूज, पाणी आणि इतर साधने घेऊन ट्रॅक करणे चांगले जाते. त्यानंतर आम्ही किल्ल्याच्या मध्यभागी पोचलो. तिथे शंकराचे मंदिर व किल्ल्याच्या अवशेषांचे दर्शन झाले. मंदिराच्या आसपास निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे तिथे आम्ही शांततेचा अनुभव घेतला. कोहोज किल्ला हा एक दुर्ग प्रकाराचा किल्ला आहे, जो पहिला मराठा साम्राज्याच्या काळात बांधला गेला. मी आणि माझ्यासोबत असलेल्या मंडळीने मंदिराचे दर्शन घेऊन किल्ल्याच्या शिखरावर जाण्यास प्रस्थान केले. सर्वप्रथम आम्हाला किल्ल्याच्या भिंती, बुरुज, पाण्याचे टाके व मुख्यद्वार लागला.
किल्ला खूप जुना असल्यामुळे मुख्य द्वार विध्वंस अवस्थेत आहे. किल्ल्याच्या शिखरावर प्राचीन किल्ला आणि त्याच्या आसपासच्या पायथ्याच्या भागात अनेक किल्ल्याचे अवशेष आहेत. किल्ल्याच्या शिखरावरून आम्हाला पालघरचे आणि आसपासच्या जंगलाचे सुंदर दृश्य बघायला मिळाले. मित्रांनो, किल्ल्याच्या टॉपवर पोचल्यावर जो आनंद आणि अनुभव होता तो गगनात मावेना इतका सुंदर आणि निसर्गरम्य होता. मित्रांनो, तुम्ही जरी किल्ल्यावर येणार असतील तर सोबत खाण्यासाठी भरपूर खाऊ, नाश्ता आणि पाण्याचे बॉटल घेऊन जा, कारण किल्ला उंच असल्यामुळे आपल्याला किल्ल्यावर चढायला 1.5 ते 2 तास लागतो. किल्ल्याच्या टॉपवर आम्ही आमचे काही फोटो व्हिडिओ काढून आम्ही थोडा आराम करून रिटर्न परतीला निघालो. 3200 फूट वर असलेला हा कोहोज किल्ला सर करून जो आनंद होता तो अशा प्रकारे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आमचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला सेव्ह व शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम.